माझं नाव हरिदास शंकर राऊत, मुक्काम पोस्ट चांदूर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी असे बोलू इच्छितो की आम्ही पिकवलेला माल ही आपले K. D. Choudhary साहेब हे अत्यंत चांगल्या प्रकारे विकतात आणि शेतकऱ्यांना ते शेतकऱ्यांसाठी आम्हाला ते देवच असे आम्हाला वाटते, कारण त्यांच्या माध्यमातून आम्हाला चांगल्या प्रकारे पैसे मिळतात आणि जशी मालाची क्वालिटी आहे त्या दराने ते विकतात. कोणाला दुजाभाव करत नाहीत. ह्या माझा आणि हा जवळचा हा लांबचा आहे, त्याची दुजाभाव कधी केला नाही. जसा माल असेल त्याप्रमाणे ती विक्री करतात आणि सगळ्यांना समान घेऊन जातात आणि शेतकऱ्याला 2 रुपयाचा चांगला फायदा होतो. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने व माझ्या कुटुंबियांचे आभार मानतो आणि इथून पुढे त्यांनी असाच शेतकऱ्याशी प्रेमानं वागावं आणि विश्वाच्या पद्धतीनं आणि आपण म्हणतो की खऱ्या पद्धतीनं चालावं. तर या मापानं खऱ्या पद्धतीनं चालल्यानंतर देवही पाठीशी त्याच्या राहतो आणि त्याचं कुणीही काय करू शकत नाही. अशा पद्धतीनं त्यांनी आणि शेतकऱ्याचं प्रेम सदैव टिकावं हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो.
धन्यवाद. पण आता ह्याच्यामध्ये एक सांगा, आता तुम्ही मला एवढं भरभरून प्रेम देताय, एक दुवा देताय, हा शेतकऱ्याचा दुवा मिळणं एवढी सोपी गोष्ट नाही. शेतकऱ्याची ज्यांनी तळतळाट घेतलाय त्याचा कधी चांगलं होत नाही, कधी चांगलं होत नाही.
नाही झालं त्यांचं.
कारण शेतकरी हा सगळ्या विश्वास ठेवणारा प्राणी आहे, जो येईल त्याच्यावरती विश्वास ठेवतोय आणि ही निसर्गात फॅक्टरी चालवतोय आणि ह्या निसर्गाच्या फॅक्टरीमध्ये जे मिळेल ते पदार्थ स्वीकारतोय.
हो
म्हणजे तिथं किडामुंगीपासून, तिथं पशुपक्षापासून, तिथं चोरापासून, तिथं निसर्गापासून सगळ्यांना त्याच्या म्हणजे त्या वेदना सहन करतो इथपर्यंत आलेला आहे.
हो हो, सगळ्याला सगळ्यांना.
आणि परत मार्केटमध्ये आले, वजनात मार, भावात मार, कशात बी मार. पण हे होत असताना आज मला एक अभिमान वाटतोय की मंदीचं सावट आहे, पूर्ण महाराष्ट्रात मंदीचं आहे.
हा, बरोबर आहे.
कालपर्यंत आपल्याकडे तेजी होती, आज थोडीशी कंटिन्यू पाऊस चालल्यामुळं थोडासा आज बाजार थोडासा मार्केटमध्ये रिवर्स आहे. पण मी कालच हे सगळ्यांना सावध केलेलं आहे की 2 दिवस जरा माल तुम्ही कमी काढा. का कमी काढा? की जेणेकरून आपल्याला ह्याच्यामध्ये नुकसानीला सहभागी आपण झालो नाही पाहिजे. कारण परत तुमच्या कालच्या क्लिपमध्ये मी हे पण सांगितलेलं आहे की बुधवार गुरुवार माल कमी काढा, शुक्रवार शनिवार रविवार, शनिवार इथलं मार्केट जरी बंद असेल तर आपलं Nashik मार्केट चालू आहे, इंदापूर मार्केट चालू आहे आणि हे गणपतीला माल लागू होतील. पण गणपती गणपती म्हणून जे माल शेवटच्या टप्प्यात येतात, म्हणजे अगदी 25 तारीख, 26 तारीख, 27 या 3 दिवशी नाही म्हणलं तरी माल येणार आहे. आणि ह्या 2-3 दिवसात माल आल्याच्या नंतर ती मंदी जर झाली ते उठायला 8-10 दिवस जाणार आहे.
हा, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
हे 8-10 दिवस जर आपल्याला वाचवायचे असेल, आजपर्यंत मी पोटतिडकीने शेतावरती बांधावरती जाऊन शेतकऱ्याशी संवाद करून शेतकऱ्याला भरोसा दिलाय. आज परवा दिवशीच माझ्याकडं शेतकरी ज्यावेळेस आला, 70 रुपये 80 रुपये जागा मागायला लागली, 100 रुपये जागा मागायला, आजही 80-90 रुपये गोटी विकली.
आज तुमची गोटी काय भाव गेली?
87 रुपये.
87 रुपये गोटी गेली. वरच्या मालाला थोडासा रिवर्स आहे, कारण इथं मुंबई,
मुंबई बरोबर आहे. पाऊस पाऊस निसर्गामुळं.
गोवा, पुणे पावसामुळं प्रॉब्लेम आहे, पण आजही रेट पडून दिलेले नाहीत, पडून दिलेले नाहीत.
नाही दिले.
पण जाग्यावरती आपल्याला घाबरावले. आज काल कमीत कमी 30-40 शेतकरी वेगवेगळ्या भागात आले होते. आज सुद्धा 10-20 शेतकरी आले होते. मी सांगतोय प्रत्येकाला माल आणू नका माझ्याकडं, माझ्यावर बी भरोसा ठेवू नका आणि मला व्हॉट्सअपला फोटो सुद्धा पाठवू नका. मी एक आडत्या म्हणून तुम्हाला सांगतोय, सांगत नाही, एक शेतकरी म्हणून सांगतो की कोणत्याही व्यापाऱ्यावरती आपण लगेच विश्वास ठेवू नका, कोणत्याही आडत्यावर विश्वास ठेवू नका. जर फोटो पाठवला तर तो लगेच सांगेल की हा आम्ही चांगला विकतो, आणि ज्यावेळेस माल जाईल त्यावेळेस सांगेल आज जरा पाऊस झाला, आज जरा माल जास्त आला, मंदी झाली. एकदा झाडाचं फळ तोडल्याच्या नंतर ते परत झाडाला लावता येत नाही.
नाही नाही.
म्हणून आपण थोडंसं 2-3 दिवस सावध राहा आणि त्या परिस्थितीमध्ये पुढचे दिवस आपल्याला चांगले आहेत. मी छाती टोकपणे सांगतोय, आजही मंदीत सांगतो, उद्या फक्त पाऊस उघडू द्या, सगळीकडे जागेवर सुद्धा करंट आलेला दिसेल. आताच 21 तारीख सांगितलं तर कोणी मला सकाळी सांगितलं सेठ आमच्याकडे आताच गिरायक फिरकायला लागली. मला सकाळीच खाली सांगितलं खाली की आता आमच्याकडे गिरायक फिरकायला लागली. गिरायकाला माहिती आहे आज सौदा केला, कारण शेतकरी हातबल झालेला आहे आणि तो सौदा मी पाऊस उघडल्यानंतर चालू करणार आहे.
हा, बरोबर.
हे गणित लक्षात घ्या. त्यामुळे माझा तो जागेवर घेणारा व्यापारी असेल का माझा दुश्मन नाही, पण शेतकऱ्यांनी एवढं काबाड कष्ट केलेलं आहे की आज त्यांनी सगळं सोनं नाणं गहाण ठेवलेलं आहे. त्यांनी पाहुण्या रावळ्याकडनं पैसे आणलेले, त्यांनी सावकाराकडनं पैसे आणलेले, त्यांनी बँकाकडनं पैसे घेतले, हे टाकलेले आणि स्वतः अन्न खाल्लेलं नाहीये. टायमिंगला अक्षरशः आज काल माझ्याकडं शिंदे, काय ना शिंदे शिर्केंनी काल सांगितलं, म्हणले माझ्या शिवार पोरगी झोपत नाही, 8 वर्षाची ना,
शिर्के. शिर्के. हा, 8 वर्ष.
8 वर्षाची मुलगी झोपत नाही, 8-10 वर्षाची, आणि 8 किलोमीटर त्यांची शेती लांब आहे. मी शेतातच झोपतोय आणि पोरगी म्हणते पप्पा मी पण शेतात झोपायला येते, बरोबर. काल अक्षरशः डोळ्यात त्यांच्या पाणी होतं. एवढी भयान परिस्थिती आज आपल्या शेतकऱ्याची.
आहे की नाही?
आणि असं असताना तुम्ही एवढं समाधानाने आमच्याशी बोलता, हे आमचं तुमचं मोठेपण आहे. पण ह्याच्यामध्ये आमच्या ह्याच्यामध्ये आता तुम्ही किती वर्ष झाले आपल्याकडे येत आहे, पण आता एखादी अशी त्रुटी वाटली किंवा शेटणी दुरुस्ती केली पाहिजे.
लय दिवस झाला. नाही नाही नाही, तुमचा स्वभाव आणि तुमच्या चांगुलपणामुळे आणि तुमच्या प्रामाणिकपणामुळे ही टिकून आहे. प्रामाणिकपणा ज्या दिवशी वाढत्या सोडल त्या दिवशी शेतकरी चांगला जातो. तुमच्या प्रामाणिकपणाचं हे फळ आहे तुम्हाला.
आणि एकाच ठिकाणी नाही, Nashik मध्ये हीच परिस्थिती. Nashik मध्ये काल मला अभिमान वाटला, मी महिनाभर गेलेलो नाही, उच्चांकी आवक महाराष्ट्रातली तिथं Nashik ला आपल्याकडे झाली आणि सगळे शेतकरी समाधानी आहेत.
नाही बरोबर.
जाग्यावरती पेक्षा 20-20, 25-25 रुपये किलो वाढले हे सांगतायत. फक्त आज काय झाले, आता ह्यांची जशी अवस्था झाली की मग असे हसले थोडे, पण हसू यायना त्यांना.
हसू गेलंय शेतकऱ्याचं, कारण डोक्यात जी गणितं घेतली होती त्या गणितापेक्षा चक्र पुढे जायला लागली. कारण आता आपल्याकडे काय दोन नंबरचा धंदा नाही शेतकऱ्याकडं. जे सावकाराकडनं, जे औषधवाल्या दुकानदाराचे पैसे घेतलेले आहेत ते मंदीमध्ये आपण जे गणित लावलेलं असतं त्या मंदीमध्ये जर गणित उलटलं तर चक्र डोकं चक्रावलं जातं.
हो, बरोबर आहे. हो. जातंय.
एवढ्यात मग असे ते थोडेसे हसवले आपण सगळे, त्यांना हसले, पण आता एवढे गंभीर होले, पण ते थोडे हसतायत आता, ते <laughs> हसतायत. पण असं ह्याचा गमतीचा भाग नाही, ज्याचा त्याचा तो पार्ट असतो. पण मला एक अनुभव आलेला आहे की चपला बदली होत होत्या सहा सहा वेळा, म्हणजे सहा सहा चपला दररोज गायब व्हायच्या, पण त्या चपला गायब होत नव्हत्या. ज्या वेळेस तुम्ही गणित झाडं लावली त्यावेळेस तुम्ही साधारणतः एवढी फळं, एवढा बाजार आणि माल मार्केटला गेले एवढं टन आणि एवढी पट्टी लागली पाहिजे, हे कधी गणित करताय? ज्यावेळेस गाडी निघती त्यावेळेस कच्च्या रस्त्याला ड्रायव्हर सांगता गाडी नीट घ्या, पण ज्या वेळेस ती हायवेला गाडी लागल, मस्त डोळा लागत नाही, पण विचार करतो एवढा टन, एवढा बाजार आणि एवढी पट्टी. तो इथं आल्यानंतर त्याचं गणित उलट झालं, ती चप्पल दुसऱ्याच घालते, ती निघून जाते. बाजार वाढला तरी पण चप्पल चेंज होती, म्हणून आम्ही खाली रॅक केलेले आहेत, आता नंबर टाकले, चप्पल चोरीला जात नाही तर चोर नाही.
असं आहे. शेतकऱ्याच्या जीवनात उन्हाळा पावसाळा चालतं, जसं श्रावण महिन्यात ऊन पावसाचा खेळ तसा हा खेळ चालत राहतो. कवा तिजी कवा मंदी, कोण मंदी सापडतं, कोण तिजी सापडतं, हे चालतच राहत असतं.
नाही, आता मी आहे ना एक महिन्यापूर्वी गणित काढलं होतं, माझ्याकडे 150 झाड आहे.
निसर्गावर खेळ सगळा आहे, शेतीचा बी अवलंबून. त्यात आता शेवटी तुमचा बी दोष नाही. पुढच्या पार्टीला 2 रुपये झालं घेणार तर ते 2 रुपयानं मागील, त्याला बी नाही झालं तर तो तरी कशाला 2 रुपयानं मागते. शेवटी चुकला गाव आणि माथ्यावर, जसं जे चुकला गाव ती शेतकऱ्याच्या माथ्यावर जाया कुणी झालं तरी. त्यामुळे आता शेतकरीच हा सगळ्याला पोषण करता ही ठरलं बी, आता काय करायचं.
नाही, आता माझं सुद्धा आहे ना 150 झाडं होते. 150 झाडात मी गणित केलं होतं एक महिन्यापूर्वी, तर माझे 4.5 लाख रुपये होतील, पण आजही बी झाले तेवढे.
झाले.
हो, इथं तुमच्याकडे आल्यानंतर झाले, तिथं नसते झाले माझे, कारण ते रिजेक्ट आहे ना.
पण तो
म्हणजे माझे 110 कॅरेट पहिले आणले होते, त्याच्यात मला माहिती होतं की 25 कॅरेट त्यांनी रिजेक्ट काढले असतील. कारण याच्या अगोदर सुद्धा मी गेल्या वर्षी व्यापाऱ्याला माल द्यायला काढला होता, पण व्यापारीच माझ्याकडे राहिला होता. त्याच्यामुळे ते व्यापारी काय म्हणला, तर मला काय देऊ नको भाऊ, हे तुम्ही बाजार करायचा. तर मी गेल्या वेळेस ना Nashik ला आणणार होतो, पण ती मी टेम्पोवाला म्हणे इतक्या लांब नको म्हणे, आपला माल खराब आहे, तर आपण राहत्याला नेऊ. तर राहत्याला नेला, तर माझा त्यांनी 45ला मागितलेला, तुम्हाला 65नी पडला. त्याच्यामुळे यंदा ठरवलं की व्यापाऱ्याला द्यायचंच नाही. मी व्यापारी बागात सुद्धा येऊन देत नव्हते यंदा.
नाही बघा, मंदी जास्त काळाची नाहीये, मंदी थोडीच आहे, फक्त आपण हातबल होऊ नका. एवढं 4-2 दिवस आहे ना पावसाचं जाऊ द्या,
21ला माल काढला पाहिजे, 21, 22.
21 भाग 25 पर्यंत.
21च्या पुढे 2 दिवस जाऊ द्या, अजून 22-23च्या पुढे जाऊ द्या, कारण पावसाने माल ओले राहतात, गार राहतात आणि ते सडतात.
हा, बरोबर बरोबर.
त्यानंतर थोडीशी उष्णता लागल्यानंतर त्याची खरी किंमत फळाची तिथं सडलेली का चांगली ती झाडावरच कळते.
27ला गणपती बसतात.
गणपती तरी वस नाही ना होणार.